तालुकानिहाय आणि स्थाननिहाय एकच सिंगल रिप्रेझेंटेटिव्ह रेकग्नाइज युनियन असते. आणि मग ही जेव्हा रिप्रेझेंटेटिव्ह युनियनचं स्टेटस त्या एखाद्या संघटनेला मिळतं, तेव्हा ती एक अम्ब्रेला संघटना असते. तालुकानिहाय त्या व्यवसायासाठी. म्हणजे जर आपण टेक्स्टाईल इंडस्ट्री घेतली, त्या टेक्स्टाईल इंडस्ट्री जर आपण Mumbai तालुका घेतला, Mumbai विभाग घेतला, त्या सगळ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीकरता केवळ एक आणि एकच कामगार संघटना ही त्यांची रिप्रेझेंटेटिव्ह आणि मान्यताप्राप्त संघटना असते. सध्या ती आहे राष्ट्रीय मिल मजदूर संघ अशी. आणि मग आपण जो गिरणी कामगारांचा संप पाहिला असेल, दत्ता सामंतच्या काळातला 1982-83ला झालेला, या संपाच्या काळामध्ये त्यावेळेस त्याला काळा कायदा म्हटलं गेलं, कारण दत्ता सामंत यांच्या युनियनची मेंबरशिप कामगारांना हवी होती, परंतु ती मेंबरशिप तर त्यांनी घेतली, परंतु त्याला कायदेशीर स्थान मिळू शकत नव्हतं, कारण ऑलरेडी एक रेकग्नाइज रिप्रेझेंटेटिव्ह युनियन तिथे अस्तित्वात होती. आणि म्हणून त्यावेळेस ह्या गोष्टीला एक काळा कायदा असं कामगारांकडून संबोधन केलं गेलं.